नमस्कार सर्व ताईंना, श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्व दादांना, श्री स्वामी समर्थ. तर व्हिडिओला सुरुवात केली, आज लवकर केली. आज अजून 10:30 पण नाही वाजले, फोन येत होता. तर आता व्हिडिओला सुरुवात केली लवकर. देवपूजा वगैरे सगळं झालं. आज तर अगदी मशीन पण झाली. मशीनचे कपडे आतमध्ये स्टँडला टाकलेत. बाहेर थोडंसं वातावरण आहे पावसाचं, मग आतमध्येच टाकलेत. तर आज पण दिदी घरी, दिदीला लागोपाठ 2 दिवसात सुट्ट्या असतात. तरी कपडे वगैरे दिदीनेच टाकले, बाकीचं पण अंथरूण वगैरे सगळं काय दिदीने आवरलं. मग ती घरात असली का थोडंफार आता अशी मदत होती, तर मग मी लवकर जेवणाच्या कामाला लागते. आणि हा जो गाऊनचा कलर आहे हा खूप ताईंना आवडतो. मला कमेंट येतात की गाऊनचा कलर खूप चांगला, आणि इथे पण सगळ्यांना आवडतो. आपल्या बाजूच्या त्या आई वगैरे आहेत ना, त्या बोलत्या हा गाऊन तुम्हाला खूप छान दिसतो, खूप म्हणजे डार्क कलर आहे ना, आणि फिटिंग वगैरे पण एकदम छान केले ना, तर त्याने असंही होतं. नाही तर काही काही फिटिंग बरोबर नसेल ना तर असे लूज लूज गाऊन वाटतात. गाऊनची फिटिंग पण चांगली पाहिजे असती, कमरेतून हाताला वगैरे सगळे अशी, तर मग तेव्हा तो जरा थोडासा शोभून दिसतो. देवपूजा वगैरे झाली, दाखवते तुम्हाला. हे बघा दूध साखरेचा नैवेद्य, आणि हे 2 सफेद फुलं जास्वंदाचे आपले झाडाला निघाले आणि एक लाल फुल. हे असे आज फुलं निघालेत. सगळी पूजापाठ झालीत. काल पण जास्वंदाला फुलं आलेले, दीदी होती, दीदीने बघितले, मला अजिबात तोडून नाही दिले. ही घरात असलेली फुलं तोडू देत नाही, पण आज ती झोपेत होती तेव्हाच मी सकाळी तुळशी मातेला पाणी घातलं आणि त्याच तांब्यामध्ये फुलं तोडून ठेवले. म्हटले असे सुकून खाली गळून जातात, मग त्यापेक्षा देवारे तरी येऊ दे. ही झोपेतून उठायच्या आतच मी फुलं तोडून घेतलेले. कालच मला एक आपल्या ताईची कमेंट आली की त्याच त्याच रेसिपी दाखवता तुम्ही. ताई आपलं काय रेसिपी चॅनल नाही, फक्त मी जे काय आपलं रोजचं रुटीन असते, मी जे काय करते, जे काय आम्ही जे बनवतोय खातोय ते मी रोज दाखव. असं नाही काय व्हिडिओसाठी मी काहीतरी वेगळं स्पेशल दाखवणार आणि तेवढं एकच रेसिपी हे चालणार असं नसतंय. मी सगळं मिक्स दाखवते. देवपूजा असते, घरात थोडंफार काम असते, जेवणाचं असते. मग जे जेवण आता आम्हाला जे बनवत, आणि आत्ताच नाही पहिल्यापासून मी तर बोलते ना 95% ताईंना आपल्या रेसिपी आवडतात. साध्या सिंपल जे असतात, मला किती कमेंट येतात बघा का बोलता तुमच्या रेसिपी करायला अजिबात तामझाम नसतो, खूप साध्या सिंपल असतात, पटकन होणाऱ्या असतात, कुठलंही काही हे नसतं. पण असं काही जेव्हा जे काय स्पेशल बनलं तर ते पण दाखवते, साधं सिंपल असेल ते पण दाखवते. आणि रिपीट जरी झाले तर आता रोजचं घरातलं आपलं रुटीन आहे, रोजचं जेवणाचं आहे, तरी रिपीट होऊ शकतात. असं नाही का वेळ एकदा मी रेसिपी दाखवली ती पुन्हा दाखवणार नाही, असं तर होणारच नाही. का तर घरातल्यांना जसं जसं जे पाहिजे असतं. आता डबे वगैरे टिफिनसाठी कोणाला काय कोणाला काय द्यावं लागतं, त्याच प्रकारे भाज्या बनतात, त्याच मी दाखवणार. असं वेगळं नाही की बाबा ही भाजी मी आता दाखवली परत ती दाखवायचीच नाही, असं नाही होणार. <laughs> आज जरी दाखवली 4 दिवसांनी भाजी बनली पुन्हा मी ती दाखवणार आणि दाखवतेच आहे आतापर्यंत. तर चला आता काय बनवायला घेते ते दाखवते तुम्हाला. तर हे बघा मी इडलीचं वाटून ठेवलेलं, पण आता इडली काय बनवत नाही, छान फुगलेत बघा, एकदम मस्त छान झालेत. 2 वाट्या उडीद डाळ आणि आपलं 1 वाटी उडीद डाळ आणि 2 वाट्या तांदूळ घेतलेले, 1 चमच्याभर मेथी घेतलेली होती मी. तर असं हे झाले छान. आता यातलं मी थोडंसं बिना मिठाचं काढून घेणार आहे, नंतर मीठ घालणार आहे. पहिले थोडं काढून घेते, एवढं नाही संपणार. हे बघा, असं एवढं बाजूला काढून ठेवले आणि यामध्ये आता अंदाजाने मीठ घालते. अर्धं ठेवले बाजूला आणि अर्ध्यामध्ये मीठ घालते मी, 1.5 चमचा. आता ह्या मिठावर अगदी थोडंसं चमचाभर पाणी. बघा, इनो सोडा काही सुद्धा नाही घातले, असं छान झाले ते, काही गरज नाही काही टाकायची. आता हे असं मिक्स करून हे बाजूला ठेवते, याला बाजूला ठेवते. आता हे मीठ वितळते त्यामध्ये. आणि इकडे मी चटणीसाठी काढून घेतलं. आज फक्त आता शेंगदाण्याची चटणी आहे. हे बघा, मिरच्या घेतल्या, जिरं घेतले, लसूण घेतलाय आणि शेंगदाणे आणि थोडीशी कोथिंबीरच्या काड्या घेतल्या. बाकीचे फोडणीला ठेवली मी इकडे. तर हे मिक्सरला चांगलं पाणी घालून बारीक करून घेते. कढई गरम झाली, थोडंसं तेल घातलंय. खूप वेळा दाखवली मी चटणी. मोहरी टाकली, जिरं, लसूण आणि कढीपत्ता. कढीपत्ता झाडाचा आणला दीदीने, आणून दिला मला. छान असा सुगंध आहे. तेलामध्येच कोथिंबीर पण टाकते. चटणी अशी पाणी घालून एकदम बारीक करून घेतली, जाडसर नाही ठेवली. एकदम थोडीशी हळद. कोथिंबीर तेलात अशी झाली ना तर छान चटणीला मस्त असा सुगंध येतो. चटणी मी जास्त करणार आहे, कारण आता दुसरी काय कुठली भाजी करणार नाही. अजून खूप घट्ट वाटते. आणि अर्धा ग्लासभर पाणी आणि टाकते. आणि अंदाजाने 1 चमचा भरून मीठ भरून घेतलंय. आता पुन्हा नाही टाकायचं, बस होतं एवढं. एकदम थोडीशी हळद घातली, कोथिंबीरचं वगैरे असा छान कलर दिसतो वरती मस्त. याला तर छोटीशी उकळी काढायची आणि ते डोसे बनवायला घ्यायचे दीदीला. हे बघा, अशी उकळी आली. आता जास्त उकळवायचं नाही. अशी चटणी केली ना ताई नो, अजिबात खराब होत नाही ती. आणि जे वरतून फोडणी देऊन चटणी करतो ना ती लवकर खराब होते, आंबते, आंबून जाते लवकर. ही कशी फोडणी दिलेली अजिबात हिला काही होत नाही. जे वरतून टाकतो ना फोडणी ते लवकर कच्चापणा असतो म्हणून खराब होते. तवा चांगला गरम झालाय, तव्यावर थोडंसं पाणी.
असं पाणी आणि चांगला आपला स्वच्छ जो कपडा असतो जेवणाला वापरतो तो कपड्याने आपण चांगला स्वच्छ तवा पुसून घ्यायचा आहे. थोडंसं तेल, वरतून थोडंसं पुन्हा तेल आणि झाकण ठेवते आणि ठेवून होऊ द्यायचे थोडंसं. थोडा छान शेकला एकदम असा, एका बाजूने मस्त झालं. आता पाहिजे आणि तेल बटर तूप काय लावायचं लावू शकता, पण आता काही गरज नाही आहे, बस झालं तेवढं. दीदीला असे जाडसर लागतात म्हणून मी तिच्यासाठी जाड बनवते. तुम्हाला दाखवते, एकदम सॉफ्ट होतात. आता हे पहिलं मी तिला खायला देते. अशी चटणी आणि डोसा, हे बघा किती सॉफ्ट आहे बघा, एकदम सॉफ्ट आहे, एवढं गरम आहे, किती सॉफ्ट आहेत. चला आता हे दीदीला खायला देते आणि बाकीचे सगळे फटाफट बनवून घेते. आता एवढे राहिले, आज दुसरं काही करायचं नाही. यासाठी भाकर आणि नॉनव्हेज आहे, आम्हाला चटणी आणि डोसे आहेत आणि एखादी भाकर मी माझ्यासाठी बनवणार आहे. तर आता पटापट बनवून घेते आणि नंतर भेटते त्याने तुम्हाला. तर बघा सगळे डोसे बनवून झाले, असे थंड व्हायला ठेवलेले, आता डब्यात घालायचे. हे बघा थंड पण झाले तरी एकदम नरमच राहिले, कधीचे ठेवले. त्यानंतर मी यशला नॉनव्हेज पण बनवलं आहे. आता हे असे सगळे मला डब्यात असा आपला जो फॉईल पेपर असतो त्यामध्ये असे ठेवायचे, म्हणजे चांगले व्यवस्थित राहतात. चटणी काढून घेतली लगेच एक साईडला. आता यश हे काही सगळं खात नाही, मग त्यामुळं त्याला एक ज्वारीची भाकर बनवायची. आणि इथे बनवले मी खूप वेळा भाकर दाखवली, आता एवढ्यामध्ये तर 3-4 वेळा दाखवली. पण कालच मला एका ताईची कमेंट होती की ताई सॉफ्ट भाकरी कशी बनवते ते दाखव. ताई रेग्युलरच घेते, आपलं थंडच पाणी घेते, मीठ वगैरे काही घालत नाही. रेग्युलर ज्वारीचं पीठ भिजवते आणि लगेच करायला घेते. मला काय असं मळून वगैरे ठेवायला होत नाही, पण जर 2-3 करायचे असेल तर मी एकदम पीठ भिजवते आणि एखादीच करायची असेल यशला तर लगेच घेते, लगेच मळते, लगेच भाकर करते. तर असं काही हे नाही त्याच्यामध्ये, पण फक्त दळण बारीक पाहिजे. जे आपण गव्हाचं, बाजरीचं, कुठल्याही ज्वारीचं वगैरे असू दे, पण दळण बारीक असलं तर भाकर सॉफ्टच होते ताईंनो. आणि पीठ मळायचं, जास्त पीठ मळायचं. तरी आता आज दाखवते मी, आता बनवते यशला एक भाकर, तर मग दाखवते तुम्हाला ताईंनो. हे मी रुमाल स्मार्ट बाजारमधून आणलेले, एवढे चांगले निघाले, खूप छान. एक आता ना तेलकट वगैरे होऊन तो फेकून दिला, नवीन काढला मी आता. हा पण गॅस पुसायला एकदम भारी. तर बघा आता तवा गरम व्हायला ठेवला मी, बारीक गॅस आहे.
आता यशला एकच भाकर करायची म्हणून मी थोडंसंच पीठ घेतलंय. आणि बघा ताईंनो, सगळ्यांच्या सांगण्यावर मी टोपात पाणी घेते. काय माहिती मला पहिल्यापासून सवय नव्हती आणि माझे हात थोडे वेगळे वाटायचे. बऱ्याच ताई मला बोलतात की तुझे हात <laughs> लक्ष्मीसारखे दिसतात, भारी वाटतं ऐकायला. पण बांगड्या मी थोड्याशा काही कारणाने कमी केल्या आहे, पुन्हा घालणार आहेत. थोडंसं काही अजून काम बाकी राहिलेले त्यासाठीच काढलेल्या होत्या आणि अजून पण थोडंसं त्या हातासाठी काम बाकी आहे. तर ते पुन्हा मी पुन्हा जेवढ्या माझ्या आहेत काढून ठेवल्या सगळ्या बांगड्या घालणार ताईंनो. पण तुमची खूप मनापासून आभारी की बाबा एवढं भारी कोणाला कोणी बोलू शकतं का की ताई तुझे भरलेले हात छान वाटतात, तुझे हात लक्ष्मीसारखे दिसतात, किती छान कमेंट करतात. तर बघा आता मी एकच भाकर करते, तर थंड पाणी घेऊनच मळते पीठ चांगलं मी. आणि एकदम असं थोडंसं लूजच ठेवायचं पीठ, एकदम घट्ट जर असेल ना तर भाकर एकदम निब्बर होते अशी. चांगलं व्यवस्थित असं मळून मळून घ्यायचं पीठ. जेवढं पीठ चांगलं मळणार तेवढी भाकर चांगली होणार. आज व्हिडिओ मोठा होणार भाकरीच्या नादाने. पीठ पण जास्त झालंय, 2 भाकरी होतील, छोट्या छोट्या 2 भाकरी करावं लागेल. जेवढं पीठ भिजेल चांगलं चांगलं असं मळून घेणार तेवढी भाकर सॉफ्ट होती. बघा मी प्रत्येक व्हिडिओमध्ये आपलं सांगते जेव्हा भाकर दाखवते तेव्हा मला चपात्यांचं किंवा भाकरीचं पीठ एकदम सैल लागतं, तेव्हा चपात्या पण आपल्या सॉफ्टच असतात आणि भाकरी पण. बघा आत्तापर्यंत गॅस बारीक आहे, आता इथे फास्ट केला आहे मी, गॅस फास्ट केला आहे कारण आता भाकर बनवायला घ्यायची मला. काल मी दळण दिलं आहे गव्हाचं आणि ज्वारीचं दळण दिलं आहे, पण त्यांनी काही चक्कीवाल्याने दळून नाही दिलं आहे अजून. आता कशी जाड पातळ कशी पाहिजे तशी भाकर तुम्ही करून घ्या ताईंनो. आता सगळ्या ताईंना येत असेल, पण एखादी ताई असेल थोडीशी की नसेल येत, तर भाकर टाकली तव्यावर आणि लगेचच पाणी लावायचंय. जी पिठाची बाजू आहे ती वरती ती पूर्ण अशी पाण्याने कव्हर करून घ्यायची, अजिबात सफेद राहिली नाही पाहिजे कुठे. आणि आता हे थोडंसं पीठ राहिले याच्यामध्ये आणि एक जरासं घेऊन याची पण एक भाकर बनवणार आहे. गॅस फास्टच ठेवलेला आहे, छान पाचली अशी, तरी पण तवा व्यवस्थित गरम नाही झालाय आणि होऊ द्यायचा. आता हे पीठ मळून घेते पुन्हा एकदा चांगलं. आता या साईडने एकाच साईडने चांगली भाजून घेतली भाकर, चांगली भाजली थोडीशी वाटती, तोपर्यंत इकडे हे पीठ पण भिजून झालं चांगलं.
तिथून वाफ जाते, तिथून दाबली, सगळीकडून छान फुगली भाकर बघा, मस्त फुगली. आता कुठून वाटते त्या साईडने भाजून घ्यायची थोडीशी. आणि भाकर कधी पण केल्याची चाळणीवरच ठेवायची, घाम नाही पकडत. तोपर्यंत ही पण बनवून घेते भाकर. आता तवा तापले तर चांगली भाजली ही पण एका बाजूने ठेवली मी. भाकर भाजते तोपर्यंत. छान फुगली पण भाकर, पण तवा जरा जास्तच गरम होता येईल. आता गॅस बंद केलाय. भाकरी झाल्यात. आता याचं बनवलं मी ते चिकन. आता तुम्हाला बोलली मी याची काही रेसिपी वगैरे देत जाणार नाही आहे, तरी त्याला 2 टायमाला मी चिकन बनवून ठेवलं. कमी तेल, कमी मसाले, कांदा टमाटा घालून थोडंसं वाटण घालून असं हे चिकन बनवले. चला आता एवढं तर झालं आहे.